परतूर येथील पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांना तात्काळ बांधकामे परवाने द्यावेत आणि ज्यांनी बांधकाम चालू केलेलं आहे त्यांना तात्काळ निधीचे वितरण करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते इजरान कुरेशी यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. शहरातील पंतप्रधान आवास योजनेमध्ये मंजूर झालेले घरकुल बांधकाम परवाने न दिल्यामुळे योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ मिळण्यास विलंब होत आहे. योजनेमध्ये लाभार्थ्यांचे नाव आल्यामुळे लाभार्थ्यांनी जुने घरे पाडलेली असून त्यांना बांधकाम परवाने न मिळाल्यामुळे त्यांनी निवाऱ्याची कोणतीही सोय केलेली नव्हती. त्यामुळे लाभार्थ्यांना तात्काळ परवान्याची आवश्यकता असून सध्या पावसाळ्याचे दिवस असून परवाने न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांचं कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. यामुळे घरकुलाच्या योजनेतील नियमान्वये कामनिहाय तातडीने शासकीय निधीचे वितरण संबंधित लाभार्थ्यांना करणे आवश्यक आहे, असे म्हणत पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांना तात्काळ बांधकाम परवाने द्यावेत आणि ज्यांनी बांधकाम चालू केलेलं आहे त्यांना तात्काळ निधीचे वितरण करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते इजरान कुरेशी यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. Syed Junaid, M C N news, Partur.